नमस्कार, जय महाराष्ट्र. Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलला आपण लाखोंच्या संख्येने लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. युगपुरुष बाळासाहेब ठाकरेंचे विचार महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण भरभरून प्रेम, प्रतिसाद आणि विश्वास द्याल, आशीर्वाद द्याल, एवढीच मी तुमच्याकडे अपेक्षा करतोय. मागील अध्यायात आपण बाळराजांचा जन्म याविषयी माहिती घेतली होती. आजचा अध्याय खूपच इंटरेस्टिंग असेल. जी माहिती आपल्याला आजपर्यंत माहीत नव्हती ती माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. त्या बाळराजाचं नाव काय ठेवण्यात आलं, बाळाचं बारसं करण्यात आलं, त्या बाळराजाच्या नावाची जी उत्सुकता सगळ्यांना होती ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळेच जण बाळराजाचं बाळ म्हणूनच नामकरण करत होते. नामकरण झालं नव्हतं, पण सर्वांच्या मुखात एकच नाव होतं, बाळराजे. प्रबोधनकार आणि आई रमाबाईंना बाळ हे नाव खूपच आवडलेलं होतं. अशातच अजून बाळराजांचं बारसं सुद्धा व्हायचं होतं. आप्तस्वकीय, नातेवाईक आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीत मोठ्या थाटात आणि उत्साहात बाळराजाचे नामकरण विधी करण्यात आले. बाळराजांची स्वतःची ओळख बाळ या नावाने होती, पण सगळ्यांच्या पसंतीचं नाव बाळ ठेवण्यात आलं. बाळ केशव ठाकरे या नावाने त्यांची हळूहळू ओळख निर्माण होऊ लागली. हा कोण बाळ? ज्यांनी बाळाचं बारसं केलं, जे बाळाच्या बारशाला जेवले तेच विचारत होते, हा बाळ कोण? म्हणजे एवढं सगळं माहिती असूनही रामाची सीता कोण? हा बाळ म्हणजे प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे आणि सौ रमाबाईंचा सुपुत्र बाळ केशव ठाकरे. बाळचा हा असा सर्वसामान्य परिचय सगळ्यांनाच झाला होता. बाळ हा असामान्य होता. सर्व जगाला बाळ केशव ठाकरे यांची खरी ओळख पटण्यासाठी, खरा परिचय होण्यासाठी बराच काळ जावा लागणार होता. तोपर्यंत बाळ हा केवळ एक सर्वसामान्य मुलगाच होता. बाळचं वेगळेपण, मोठेपण काळाच्या ओघात हळूहळू सिद्ध होणार होतं. आज सामान्य वाटणारा बाळ केशव ठाकरे हा काळाच्या ओघात आपल्या नेत्रदीपक कर्तृत्वाने असामान्यत्वाकडे जाणार आहे. आजचा सर्वसामान्य असलेला बाळ भविष्य काळात असामान्य महापुरुष म्हणून मान्यता पावणार आहे. आजचा बाळ केशव ठाकरे हा भविष्य काळात hinduhrudaysamrat, Shiv Sena प्रमुख, दैवी पुरुष, युग पुरुष म्हणून ओळखला जाणार आहे. हिंदू धर्म आणि समाज वाचवणारा एक अलौकिक समर्थ राष्ट्रपुरुष म्हणून ओळखला जाणार आहे. यासाठी बराच काळ जावा लागणार आहे. विविध प्रकारचा खडतर प्रवास करावा लागणार आहे या बाळला. समर्थ राष्ट्रपुरुष बनण्यासाठी त्याला सदैव प्रचंड कष्ट घ्यावे लागणार आहेत. नाना प्रकारच्या हाल अपेष्टा मोठ्या धैर्याने सहन कराव्या लागणार आहेत. अनेक नाठाळांना आणि हितशत्रूंना वठणीवर आणावे लागणार आहे या बाळला. तेव्हा हा असामान्य बाळ युग पुरुष, देवी पुरुष आणि हिंदू हृदय सम्राट बनणार आहे. आजच्या घडीला हा बाळ प्रबोधनकारांचा सामान्य मुलगा. पुढील अध्यायात आपण प्रबोधनकारांचा कसोटीचा काळ पाहणार आहोत. तत्पूर्वी Yugpurush Balasaheb Thackrey या माझ्या युट्यूब चॅनलला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवणाऱ्या माझ्या सर्व चाहत्यांना, हित चिंतकांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.